नमस्कार सर्वांना, मी Advocate pravin wagh. तर आजची माहिती आणि आजचा व्हिडिओ हा विशेष करून कायद्याच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, तसेच वकील मित्र बांधवांसाठी आहे, भगिनींसाठी आहे, तसेच पोलीस बांधवांसाठी सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर कायद्याप्रती जागरूक असणाऱ्या नागरिकांसाठी, कायद्याप्रती आवड असणाऱ्या व्यक्तींसाठी ही माहिती आज आपण देत आहोत. तर आपल्याला तर माहितीच आहे की नवीन कायदे, विशेष करून नवीन फौजदारी कायदे हे भारतामध्ये लागू झालेले आहेत. जुने कायदे हे संपुष्टात आलेले आहेत. म्हणजेच की जुना IPC, CPC, sorry CPC नाही, CRPC, Indian Evidence Act हे कायदे आता राहिलेले नाहीत. म्हणजेच की या कायद्यांप्रमाणे आता अंमलबजावणी यापुढे होणार नाही. जे काही जुने गुन्हे असतील, ज्या काही जुन्या गुन्ह्यांच्या आधारे काही गुन्हे नोंद होतील आणि जे काही अपील वगैरे काही इतर प्रक्रिया जी कोर्टात यापूर्वीपासून दाखल असतील त्याच तेवढ्या ह्या जुन्या कायद्यांच्या आधारे चालतील. तर मित्रांनो, भारतीय साक्ष अधिनियम 2023 म्हणजेच याला काय आता वेगळं सांगायची गरज नाही. भारतीय साक्ष अधिनियम म्हणजे भारतीय साक्ष अधिनियमच. यापूर्वी इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, भारतीय पुरावा कायदा असे इंग्लिशमधला शब्द हा मराठीत भाषांतरित केला जायचा, परंतु आता कायद्याचंच नाव ठेवलेलं आहे आपल्या कायदे मंडळाने, भारतीय साक्ष अधिनियम 2023. तर या भारतीय साक्ष अधिनियम 2023 मधील आपण आज कलम 33 पाहूया. सेक्शन 33. सेक्शन 33 सांगतं confession to police officer. Confession to police officer यातच माहिती दडलेली आहे की कन्फेशन कोण देतं, की एखादा आरोपी. कन्फेशन म्हणजे की एखाद्या गुन्ह्याचा कबुली जबाब देणे, कबुली, एखाद्या गुन्ह्याची कबुली देणे. तर एखाद्या गुन्ह्याची कबुली कोण देत असतो? तो गुन्हेगारच देत असतो. ज्याने गुन्हा केलेला आहे तोच व्यक्ती हा गुन्ह्याची कबुली देत असतो. मग मित्र बांधवांनो, अशा प्रकारच्या गुन्ह्याची जर कबुली एखाद्या व्यक्तीने पोलिसांसमोर दिली तर ती दिलेली कबुली ही कायद्यामध्ये ग्राह्य आहे का, ग्राह्य धरली जाते का, ती सिद्ध केली जाते का, किंवा त्याला पुराव्यामध्ये वाचलं जातं का, किंवा अशा प्रकारची कबुली ही केव्हा पुराव्यामध्ये ग्राह्य धरली जाते, पुराव्यामध्ये सिद्ध केली जाते, पुराव्यामध्ये वाचली जाते. तसेच अशा प्रकारच्या कबुलीमध्ये ज्या काही वस्तू, जे काही पुरावे आरोपीने दिलेल्या माहितीच्या आधारे जे काही पोलिसांना मिळालेले आहेत त्या वस्तू, त्या जप्त केलेल्या जे काही पुरावे असतील ती पुराव्यात केव्हा वाचले जातात का ते पण वाचले जात नाहीत. तर याबाबत आपण सविस्तर माहिती पाहूयात की मित्रांनो, कलम 23 कन्फेशन टू पोलीस ऑफिसर म्हणजेच की पोलिसांसमोर दिलेला कबुली जबाब. तर या कलम 23 मध्ये सांगितलेलं आहे, कलम 23 मधील उपकलम 1 मध्ये सांगितलेलं आहे की पोलिसांसमोर दिलेला कुठल्याही प्रकारचा कबुली जबाब हा पुराव्यामध्ये वाचला जाणार नाही किंवा तो सिद्ध केला जाणार नाही त्या आरोपीच्या विरोधात. म्हणजे एखाद्या आरोपीने एखाद्या पोलीस अधिकाऱ्यासमोर एखाद्या गुन्ह्याचा कबुली जबाब दिलेला आहे तर तो कोर्टामध्ये तो त्याच्यावर लादला जाणार का, त्याच्यावरती ती कबुली जबाब हा बंधनकारक राहतो का, किंवा तो कबुली जबाब त्या आरोपी विरुद्ध वापरला जाऊ शकतो का? तर त्याचं उत्तर आहे कायद्याप्रमाणे अशा प्रकारचा पोलिसांसमोर दिलेला कबुली जबाब हा कोर्टामध्ये विचारात घेतला जात नाही, पुराव्यामध्ये वापरला जात नाही किंवा त्या आरोपीच्या विरोधात सदरचा कबुली जबाब हा वापरला जाऊ शकत नाही, सिद्ध केला जाऊ शकत नाही. तर कलम 23 उपकलम 1 मध्ये सांगितलेलं आहे की no confession made to a police officer shall be proved against the accused of any offence. पोलिसांसमोर दिलेला कबुली जबाब हा पुराव्यामध्ये वाचला जात नाही, पुराव्यामध्ये गृहीत धरला जात नाही, कसल्याही प्रकारे पुराव्यामध्ये गृहीत धरला जाणार नाही असं कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. No confession made to a police officer shall be proved against accused person, म्हणजे तो आरोपी व्यक्तीच्या विरोधात वापरला जाणारच नाही, शक्यताच नाहीत त्याला, नाही म्हणजे नाहीच. तर कलम 23 मधील उपकलम हे सांगतं. तर आता आपण पाहूयात की कलम 23 मधील उपकलम 2 काय सांगतं. कलम 23 कशाचं कलम 23? भारतीय साक्ष अधिनियमचं कलम 23, कन्फेशन टू पोलीस ऑफिसर. तर कलम 23चा उपकलम 2 काय सांगतं की हेच कन्फेशन एखाद्या आरोपी व्यक्तीने जर पोलीस कस्टडीमध्ये असताना जर पोलिसांसमोर दिलं तर ते पुराव्यामध्ये वाचलं जातं का? यापूर्वी सबक्लॉज 1 काय सांगतो की पोलिसांसमोर दिलेलं कुठलंही कन्फेशन, कोणत्याही प्रकारचं कन्फेशन हे आरोपी विरुद्ध वापरलं जाणार नाही, ते सिद्ध केलं जाणार नाही, ते पुराव्यात वाचलं जाणार नाही. तर उपकलम 2 काय सांगतो की पोलीस कस्टडीमध्ये असताना एखाद्या आरोपीने जर एखाद्या गुन्ह्याची कबुली दिली, एखाद्या गुन्ह्याचं कन्फेशन दिलं तर ती पोलीस कस्टडीमध्ये दिलेलं, पोलिसांच्या ताब्यात असताना दिलेलं कन्फेशन हे पुराव्यामध्ये वापरलं जातं का? तर हे सुद्धा कन्फेशन पुराव्यामध्ये वापरलं जात नाही आणि वापरलं जाणारही नाही. कधी वापरलं जाणार? तर त्याच्यामध्ये एक शब्द दिले की unless it is made in the immediate presence of magistrate shall be proved against him. जर अशा प्रकारचं जर एखादं कन्फेशन, एखादा कबुली जबाब जर आरोपी सांगतोय आणि तात्काळ अशा प्रकारचं कन्फेशन सांगितल्यानंतर जर ताबडतोब त्या आरोपीला जर मॅजिस्ट्रेट साहेबांसमोर, कोर्टासमोर जर हजर केलं आणि ते जर कोर्टासमोर ते कन्फेशन त्या आरोपीने जर दिलं तर ते कन्फेशन त्या आरोपीच्या विरुद्ध वापरलं जाणार. परंतु केवळ पोलीस कस्टडीमध्ये तो आरोपी आहे, पोलीस कस्टडीमध्ये आरोपी असताना त्या आरोपीने जर एखादं कन्फेशन दिलं, एखादा गुन्हा कबूल केला तर तो पुराव्यात वाचला जाणार का? तर त्याचं उत्तर इथं पण आहे नो, पुराव्यात वाचला जाणार नाही. म्हणजे आरोपीने दिलेले कबुली जबाब ते पोलिसांसमोर दिलेले असतील अथवा पोलिसांच्या ताब्यात असताना दिलेले असतील, जेलमध्ये असताना दिलेले असतील, PCR मध्ये असताना दिलेले असतील अथवा पोलिसांच्या कस्टडीत असताना दिले असतील, तर ते कायद्यामध्ये पुराव्यामध्ये वापरले जाणार नाहीत. अशा प्रकारचे कन्फेशन प्रूव्हच केले जाणार, शाल not be prove बनलेलं आहे. म्हणजे इथं गुंजाईशच नाही. कन्फेशन द्या, कबुली जबाब द्या अथवा काही द्या, पोलिसांसमोर दिलेला कबुली जबाब, गुन्ह्याचा कबुली जबाब, कन्फेशन हे ॲडमिसेबल नाही, ते सिद्ध केलं जाऊ शकत नाही. तर मित्र बांधवांनो, आता कलम 23 मधीलच त्याच्यात एक प्रोव्हिजो सांगितलेलं आहे, म्हणजे की परंतु सांगितलेलं आहे, प्रोव्हाइडेड that, की म्हणजे आता हे 23 मध्ये कलम उपकलम 1 उपकलम 2 झाल्यानंतर आणखीन त्याच्यात पुढे परंतुमध्ये असं सांगितलेलं आहे की जर आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात असताना त्या आरोपीने जर गुन्ह्याशी संबंधित कुठल्या पुराव्याची माहिती दिली आणि ती त्या आरोपीच्या सांगण्याप्रमाणे जर ती आढळून आली, पोलिसांना मिळून आली आणि ती पोलिसांनी तपासामध्ये जप्त केली. आता हा पार्ट कुठला सांगतोय की कलम 23 मधील प्रोव्हिजो परंतुमध्ये सांगतोय, म्हणजे डिस्कवरी ऑफ फॅक्ट एक्सेप्शन आहे हे.
डिस्कवरी ऑफ फॅक्ट जे आहे या रूलला एक्सेप्शन दिलेलं आहे. म्हणजेच की या कन्फेशनच्या रूलला जे कलम 23च्या उपकलम 1 आणि 2 मध्ये सांगतात की कन्फेशन हे वापरलंच जाणार नाही कोर्टात, ते आरोपी विरुद्ध स्वतःचा कबुली जबाब हा स्वतः विरुद्ध वापरला जाणार नाही, कुठला जो की पोलिसांसमोर दिलेला आहे. आता प्रोव्हिजो म्हणजेच की प्रोव्हिजनमध्ये आता पुढच्या प्रोव्हायडेडमध्ये काय सांगतं, परंतु मध्ये असं सांगतं की जर आरोपीनं तो आरोपी पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना जर एखादी इन्फॉर्मेशन पोलिसांना मिळाली, म्हणजेच की information received from a person accused of any offence in the custody of police officer, so much such information whether it amounts to confession or not as relate distinctly to the fact discovered may be proved. म्हणजे अशा प्रकारची जर एखादी फॅक्ट, एखादी घटना आरोपीनं पोलिसांच्या कस्टडीत असताना सांगितलेली आहे. उदाहरणार्थ आपण आता एखादी घटना सांगितलेली आहे, म्हणजे की समजा आता की एखादं कन्फेशन तो पोलिसांसमोर देतोय, गुन्ह्याचा कबुली जबाब देतोय आणि कबुली जबाब देत असताना जर त्यानं म्हणलं की असं असं आम्ही या प्रकारे गुन्हा केला होता, त्या गुन्ह्याचे साहित्य, त्या गुन्ह्याचे वेपन, त्या गुन्ह्यात वापरला जाणारा चाकू असेल, त्या गुन्ह्यात वापरला जाणारी कुऱ्हाड असेल, त्या गुन्ह्यात वापरली जाणारी बंदूक असेल, त्या गुन्ह्यात वापरली जाणारी कत्ती असेल, त्या गुन्ह्यात वापरला जाणारं कुठलंही धारदार शस्त्र असो किंवा एखाद्या गुन्ह्यामध्ये चोरीची वस्तू जी की आम्ही चोरली होती आणि या या विशिष्ट ठिकाणी आम्ही ते लपवून ठेवलेली आहे, असा कबुली जबाब दिला. तर अशा प्रकारचा कबुली जबाब, आणि म्हणून मी आता हा गुन्हा मी केला हे माझं स्वतः सांगतोय मी, तर त्यावेळेस आरोपीनं दिलेलं कन्फेशन गुन्हा कबूल असल्याबाबत ते आरोपी विरुद्ध वापरलं जाईल का किंवा ते सिद्ध केलं जाईल का, तर नाही. परंतु पोलीस कस्टडीमध्ये असताना तपासादरम्यान जर आरोपीनं एखादं स्टेटमेंट केलं, एखाद्या गुन्ह्याचे हत्यार, एखाद्या गुन्ह्याची साधनं, एखाद्या गुन्ह्यातील चाकू, कुऱ्हाड, बंदूक, तलवार हे एखाद्या विशिष्ट ठिकाणी आम्ही लपवून ठेवलेली आहे, ह्या सांगितलेल्या माहितीप्रमाणे पोलिसांना ती आढळून आली, पोलिसांनी ती जप्त केली. तसेच एखादी चोरीची वस्तू आम्ही ही तिथं लपवून ठेवलेली आहे आणि त्याच्या आरोपीच्या सांगण्याप्रमाणे ती डिस्कवर झालेली आहे आणि डिस्कवर झाल्यानंतर पोलिसांनी ती जप्त केलेली आहे, ताब्यात घेतलेली आहे.
तर पुराव्यामध्ये त्याच्या कन्फेशनमध्ये ज्या गोष्टी त्यांना सांगितल्यात आणि as per the information received by the accused to the police officer and discover ज्या वस्तू झालेल्या आहेत, त्या डिस्कवर झालेल्या वस्तू ज्या आहेत त्या मात्र पुराव्यामध्ये त्या सिद्ध केल्या जाऊ शकतात. म्हणजे त्यानं गुन्हा जो कबूल केलाय तो सिद्ध केला जाऊ शकतो का, किंवा तो त्याचं स्टेटमेंट जे आहे कबुली जबाब ते पुराव्यात वापरले जाऊ शकते का? पुराव्यात म्हणजे की कोर्टासमोर ते त्या आधारे त्याला शिक्षा दिली जाऊ शकते का? तर नाही. परंतु त्यानं पोलीस कस्टडीमध्ये असताना ज्या काही गोष्टी सांगितल्यात त्याप्रमाणे त्या वस्तू ह्या जप्त केल्यात पोलिसांना, त्याच्या माहितीप्रमाणे त्या मिळून आलेल्या आहेत. तर माहितीप्रमाणे मिळून आलेल्या ज्या वस्तू आहेत, जे जप्ती पंचनामे आहेत, त्या मात्र त्याच्या विरोधात त्या सिद्ध केल्या जाऊ शकतात. एवढाच विषय राहतो की तो कबुली जबाब त्याच्यावर बंधनकारक नाही. मग ते कन्फेशन त्याचं असू अथवा नसू, त्याने जी माहिती दिलेली आहे त्याच्या कबुली जबाबामध्ये आणि त्या माहिती आधारे जी माहिती मिळालेली आहे पोलिसांना, ज्या वस्तू जप्त झालेल्या आहेत त्या वस्तू जप्त केलेल्या वस्तू त्या सिद्ध करता येतात, त्या मात्र सिद्ध केल्या जातील असं कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजेच की मित्रांनो, that part of information related to the discovered fact can be proved in court. थोडक्यात जी माहिती त्यानं दिलेली आहे त्याप्रमाणे त्या संबंधी जी माहिती डिस्कवर झालेली आहे, जी मिळून आलेली आहे, ती माहिती मात्र कोर्टामध्ये सिद्ध केली जाऊ शकते. तर मित्रांनो, आता प्रश्न आपल्याला असा पडलेला असेल की पोलिसांसमोर दिलेला कबुली जबाब हा कायद्यामध्ये ग्राह्य नाही असं का म्हटलेलं आहे? तर यामागचं मित्रांनो कायदे तज्ज्ञांचं, कायदे मंडळाचं लॉजिक असं होतं, कारण असं होतं, उद्देश असा होता, ऑब्जेक्ट असा होता. अशा प्रकारचा कायदा का आलेला आहे? Why law exist? तर यामध्ये आरोपी व्यक्तीचे इंडिव्हिज्युअल राईट्स जे आहेत, वैयक्तिक जे अधिकार आहेत, जे की आपल्या भारतीय राज्यघटनेने दिलेले आहेत, वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, ते बाधित होऊ नये, त्याला तडा जाऊ नये. तसेच अशा आरोपी व्यक्तीचे देखील इंडिव्हिज्युअल राईट्स, तसेच अशा आरोपी व्यक्तीला फोर्सद्वारे किंवा थ्रेटनद्वारे किंवा इंड्युसमेंटद्वारे, म्हणजेच की एखाद्याला बळजबरी करून अशा प्रकारचं स्टेटमेंट घेतलं जाऊ नये, कबुली जबाब घेतला जाऊ नये, एखाद्याला धमकी देऊन की अशा प्रकारचं स्टेटमेंट दे अन्यथा तुला खलास करेल, तुझी प्रॉपर्टी संपेल अथवा तुझ्या जो आवडता व्यक्ती आहे, नातेवाईक आहे, त्यांना आम्ही संपवू, अशा प्रकारचं थ्रेटन, अशा प्रकारच्या धमक्या देऊन किंवा इंड्युसमेंट किंवा एखादी ऑफर देऊन की अशा प्रकारचा कबुली जबाब दे, तुला आम्ही एवढे एवढे पैसे देऊ किंवा तुला एखाद्या ठिकाणी प्रॉपर्टी देऊ किंवा अशा प्रकारची कबुली दे जे की तू निर्दोष निघशील किंवा अशा प्रकारची कबुली दे नंतर काही होत नाही, तुला आम्ही बाहेर काढू, अशा प्रकारची जी इंड्युसमेंट दिली जाते, जी ऑफर दिली जाते, फूस लावली जाते, तर आरोपी व्यक्तीचे हे इंडिव्हिज्युअल राईट्स जे आहेत आणि त्यासोबत असे गैरप्रकार हे पोलिसांसमोर होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे भारतीय राज्यघटनेने दिल्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचा हा फंडामेंटल राईट, मूलभूत अधिकार हा अबाधित राहावा, बाधित होऊ नये, तो स्वतंत्र राहावा व बेकायदेशीरपणे इंड्युसमेंट, थ्रेटन किंवा फोर्सद्वारे अशा प्रकारचे स्टेटमेंट हे पोलीस स्टेशनमध्ये घेतले जाण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे कायद्यामध्ये सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे स्टेटमेंट हे मॅजिस्ट्रेट समोर ज्यावेळेस देतात त्यावेळेस ती विचारात घेतली जातील. तर मित्रांनो, भारतीय साक्ष अधिनियममधील कलम 23 पाहिला, कन्फेशन टू पोलीस ऑफिसर, म्हणजेच की पोलीस ऑफिसर समोर दिलेला, पोलीस अधिकाऱ्यासमोर दिलेला गुन्ह्याचा कबुली जबाब हा कायद्याप्रमाणे ग्राह्य आहे का, तो कायद्यात वाचला जातो का, तो सिद्ध केला जाऊ शकतो का आणि त्याला किती महत्त्व आहे, याबाबत कायद्याच्या विद्यार्थी मित्रांसाठी, लॉ स्टुडंटसाठी, वकील मित्र बांधवांसाठी, भगिनींसाठी आणि कायद्याप्रती जागरूक असलेल्या नागरिकांसाठी आपण ही आज माहिती दिली. तर मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. तर थांबूयात मित्रांनो आजच्या पुरतं. धन्यवाद, नमस्कार.